खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पीक योजनेतील भरपाईचे संरक्षण सरकारने काढून टाकल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले असून आज संयुक्त किसान मोर्चा आणि शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने निषेध करण्यात आला. सरकारने खरीप हंगामातील विमा योजनेमध्ये असलेले संरक्षण काढून टाकले आहे. या बदलांमुळे आतापर्यंत शेतकऱ्यांना सर्वाधिक भरपाई मिळवून देणारे ट्रिगर वगळण्यात आले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ एकदाच भरपाई मिळणार आहे. हा बदल शेतकऱ्यांसाठी घातक असून कंपन्यांच्या फायद्यांचा आहे आणि त्यामुळे हा बदल रद्द करण्यात यावा अशी एकमुखी मागणी या बैठकीत करण्यात आली आहे. कंपन्यांसोबत असलेले हितसंबंध जपण्यासाठी सरकार अशा पद्धतीने बदल करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. या बैठकीला संयुक्त किसान मोर्चा तथा शेतकरी संघर्ष समिती परभणी निमंत्रक ॲडव्होकेट कॉम्रेड माधुरीताई क्षीरसागर, सोनालीताई देशमुख, बाळासाहेब रेंगे पाटील, अमोल जाधव, माणिकराव कदम, अमोल चव्हाण, comrade Omkar Pawar, advocate comrade Laxman Kale, Irshad Pashabhai, Govind Giri, Shivaji Kadam, Pradeep Sontakke, Rohidas Bobde, Chandrakant Jadhav, Balasaheb Alve Patil, Suresh Ikhe, Munjabhau Limne, Umesh Deshmukh, Khyaja Kaji, comrade Limbaji Kachare, Panditrao Gharjale, Rajebhau Kale, Shaikh Abdulbhai, comrade Prasad Gore, Bhai Gopinath Bhosale, Suhas Pandit आदीसह संयुक्त किसान मोर्चा तथा शेतकरी संघर्ष समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी परभणी जिल्ह्यातल्या असंख्य शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. मुळातच या पीक विमा कंपन्यांनी जे निकष तयार केलेत ते इतके चुकीचे आहेत आणि त्यांच्या ज्या अटी आहेत, टेक्निकॅलिटीज आहेत, त्या इतक्या चुकीच्या आहेत आणि त्यातून हे लक्षात येते की पीक विमा कंपन्यांचाच फायदा झाला आहे आणि शेतकऱ्याला मात्र त्याच्यापासून वंचित राहावं लागले. आज एक रुपयाची पीक विमा म्हणून चुना लावला शेतकऱ्यांनी म्हणता म्हणता खरं तर या विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना चुना लावलेला आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये बैठक झाली, शेतकऱ्यांना म्हणजे एक शेजारच्या शेतकऱ्याला एक लाख रुपये विमा मिळाला आणि त्याला लगतच्या शेतकऱ्याला सहा हजार मिळाले. कुठलेच निकष नीट लावलेले नाहीत, त्याबद्दल प्रचंड असंतोष आहे. आणि येत्या काळामध्ये येणाऱ्या वीस मेला परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यात शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं जोरदार आंदोलनं केली जातील आणि सरकार ज्यांनी शेतकऱ्याची माती केलेली आहे त्या सरकारला हा शेतकरी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी घामाचं दाम मागत असताना सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि जे मागत नाहीत त्याला मात्र देऊन आपापसात जनतेमध्ये भांडणं लावायचं काम करत असेल तर कष्टकरी जनता, शेतकरी हे सहन करणार नाही आणि वीस तारखेला संपूर्ण तालुक्यात आंदोलन करेल हे या ठिकाणी सांगतो.
राज्य सरकारने जे पीक विम्याच्या संदर्भात बदल केलेले आहेत त्याच्या संदर्भात परभणी जिल्हा शेतकरी संघर्ष समिती व किसान संयुक्त मोर्चाची एक बैठक झाली आणि येणाऱ्या वीस तारखेला जिल्हाभर याच्या संदर्भात आंदोलन करण्यात येणार आहे असं या ठिकाणच्या सर्व सहकाऱ्यांनी ठरवलेले आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.